ठीक आहे. Jamil Bhai, सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल जुन्नर ऑनियन एक्सपोर्टवर.
धन्यवाद.
Jamil Bhai, सगळ्यात आधी आपल्याला निवडणुकीची तयारी कशी चाललेली आहे, आपल्या टीमाकडून आणि कार्यकर्त्याकडून कसा प्रतिसाद मिळतोय?
जुन्नर नगर परिषद दोन हजार पंचवीस सार्वत्रिक निवडणुकीमध्ये माझी सून अफरोज अशफाक शेख प्रभाग क्रमांक दहामध्ये सर्वसाधारण महिला उमेदवार म्हणून निवडणुकीत उभी आहे आणि काँग्रेस पार्टीकडे क कडून अधिकृत उमेदवार म्हणून उभी आहे. आम्ही मागच्या पंचवार्षिकमध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आमची आमचे बंधू अखिल शेख यांची मिसेस, आमची भाभी समीना अखिल शेख हे सुद्धा निवडणूक निवडणुकीत उभे होते आणि भरघोस मतांनी प्रभागातील जनतेने आमच्यावर विश्वास ठेवून आमच्या उमेदवारास म्हणजे समीना अखिल शेख यांना निवडून दिले. आणि सध्याच्या निवडणुकीत जो प्रतिसाद आम्हाला पण मागील पंचवार्षिक निवडणुकीत मिळा मिळाला होता तोच प्रतिसाद तमाम जनतेकडून मिळत आहे आणि आम्ही दिलेल्या वचनाप्रमाणे मागील वचना व मागील पंचवार्षिक निवडणुकीत जे व वचन दिले होते त्याची पूर्तता करण्याचा प्रयत्न केला आणि आजही त्याची पूर्तता करण्याचा प्रयत्न करू.
अ, Jamil Bhai, राजकारणात येण्याची प्रेरणा काय होती आणि घरच्यांची की लोकांनी हे प्रोत्साहन कुठ- कसं आलेलं आहे?
खरं पाहता जुन्नर नगर परिषद ही जी आहे याची स्थापना अठराशे एकसष्टमध्ये झाली. आज आपण पाहिले तर महाराष्ट्रात सर्वात जुनी नगरपालिका पाहिली तर ही जुन्नर नगर परिषद आहे, ज्याच्या स्थापनेला जवळपास एकशे साठ वर्ष झाली. आजही आपण पाहतोय की जनतेच्या समस्या काय आहे, तर पाण्याला प्रेशर कमी आहे, रस्त्याला खड्डे नाही, खड्डे आहे, गटारी नाही, स्वच्छता नाही, यावरच आपण भांडतोय. नगरपालिकेचं काम जे आहे याच्यावर सीमित झालेलं आहे, परंतु आपल्याला प्रगती करायची आहे आपल्या वार्डाची, आपल्या जुन्नर शहराची. जुन्नर शहर ऐतिहासिक शहर आहे. जुन्नर शहराचं नाव जे आहे जगाच्या पाठीवर घेतलं जातं. त्याचा एकमेव कारण म्हणजे जुन्नर शहरात शिवनेरी किल्ला आणि ज्या शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे. राजकारणी जे आहे छत्रपतींचं नाव घेतात आणि निवडून येतात, मात्र त्या नावाला लौ त्या नावाला साजेसे लौकिक असे काम जुन्नर शहरात केलं गेलंच नाही. विकास कशाला म्हणतात? रस्ते, गटर, पाण्याचा दबाव, पाण्याला प्रेशर याला विकास म्हणत नाही. हो, ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे त्या भूमीशी त्या भूमीला साजेसा विकास जुन्नरमध्ये आजपर्यंत झालेला नाही आणि आम्ही मागील पाच वर्षात आणि पुढच्या पाच वर्ष पाच वर्षात तो करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यासाठी आम्ही आमच्या सुनेला पुन्हा एकदा प्रभाग नंबर दहामध्ये निवडणुकीसाठी उभे केलेले आहे. आमची इच्छा एकच आहे की जुन्नर शहर ज्याप्रमाणे त्याचं जगात नाव आहे, तर विकासाच्या बाबतीतही जुन्नर शहराचं नाव व्हायलाच पाहिजे आणि आमच्या प्रभागाचा प्रभागाचंही नाव व्हायलाच पाहिजे.
अ, लोकांची वारंवार तक्रार आहे की अ, प्रभाग क्रमांक दहामध्ये पाण्याचं प्रेशर नेहमी कमी असतो आणि वारंवार अ, नगरपालिकामध्ये तक्रार केल्यानंतर ही ही प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. मग अधिकारी लोक प्रभाग क्रमांक दहाला हे म्हणजे टोटली इग्नोर करत आहे की याच्या मागचं काय कारण आहे?
इग्नोर तर करत आहे करतच आहे, मात्र प्रभाग नंबर दहामध्ये किंवा जुन्नर शहरात जे नगरसेवक किंवा नगराध्यक्ष निवडून ये आलेले आहेत मागं, ते सर्व ठेकेदार आहे. आजही आपण पाहिले जुन्नर शहरात नगराध्यक्ष पदाचे उमेदवार घ्या किंवा नगरसेवक पदाचे उमेदवार घ्या, हे ठेकेदारच आहे आणि त्यांना खिशा स्वतःचे खिशे भरायचे. जुन्नरच्या विकासाशी त्यांना काही एक घेणं देणं नाही आहे. हो, जनतेशी काही ते जनतेशी बांधील नाही आहे, ते स्वतःच्या धंद्यासाठी बांधील आहे.
जनतेशी.
हो, आपण पहा तुम्ही वीस वार्ड आहे, एक नगर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे. तुम्ही कधी नजर टाकली तर त्याच्यात तुम्हाला पन्नासपेक्षा जास्त टक्के जे आहे ते ठेकेदारच दिसतील. मला नगराध्यक्ष व्हायचं आहे आणि मला नगरसेवक व्हायचं आहे. ही परिस्थिती कधी निवडून आलेल्या उमेदवारांची असेल तर जुन्नर शहराचा विकास काय पद्धतीने होणार आणि पाण्याचा दाब कसा येणार? हो,
अ, Jamil Bhai, मग हे सगळे समस्या सोडवण्यासाठी आपण निवडून आल्यानंतर कोणती पहिली पावलं उचलणार आहात?
आम्ही गवाही देतो. आम्ही आमची सून आम सुनातर्फे मी आपल्यास गवाही देतो की आमच्याकडनं भ्रष्टाचार हा होणार नाही.
आमची एक ऑफिस असेल किंवा आमचा जो दार आहे, ऑफिसचा दार जो आहे तो चोवीस तास जनतेसाठी खुला राहील. त्यांच्यात जी काही समस्या असेल त्याला मागी मार्गी लावण्याचा प्रयत्न आम्ही प्रामाणिकपणे करू. जो वादा आज आम्ही केलेला आहे किंवा करत आहोत त्याला पुढच्या पाच वर्षात पूर्ण करण्याचा प्रयत्न पूर्ण पूर्ण करेल.
पण अ, Jamil Bhai, घर सांभाळून राजकारणात सुद्धा एवढं सक्रिय काम करता येणार, हे संतुलन कसं राखणार तुम्ही?
आम्हाला इच्छा आम्हाला इच्छा आहे का आमचा जो शहर आहे, हो, छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान आहे, हो, त्याच्या त्याच्या विकासासाठी आम्ही उत्तरदायी आहोत. आमचं या शे शिया या या शहराशी देणं आहे. त्यासाठी ही पंचवार्षिक आम्ही आमच्या संसाराला थोडं बाजूला सारून मागं पुढं करून विकासासाठी तत्पर राहू.
प्रचार दरम्यान लोकांचा प्रतिसाद कसा आहे? तुम्हाला मिळणाऱ्या पाठिंबाबद्दल काय सांगाल का?
सर्वप्रथम तर या वार्डात शिपाई मोहल्ल्यापासून तर खाली कुरेशी मोहल्ल्यापर्यंत आम्ही प्रचार करतोय. या प्रचार दरम्यान लोकांच्या ज्या भावना आहे या भावना अत्यंत म्हणजे पॉझिटिव्ह आहेत. लोकांचा जे प्रतिसाद आहे आमच्यासाठी तो खूप चांगला आहे. ज्या घरात आम्ही जातो, ज्या लोकांकडं आम्ही जातो, त्या लोकांच्या आमच्याकडं पाहण्याचा दृष्टिकोनही हा पॉझिटिव्ह आहे आणि त्यांच्या विश्वासावर आम्ही काम करणार आहोत आणि त्यांच्या विश्वासाला कधी आम्ही तडा पडू देणार नाही याची आम्ही गा ग्वाही देतो.
अ, प्रभाग क्रमांक दहामध्ये अजून मुस्लिम लेडीज कॅन्डिडेट पण आहे. तुम्हाला वाटते की या मुस्लिम कॅन्डिडेटमुळे आपल्या याच्यावर मतविभागणीचा काय परिणाम होईल का, का डिवायडेड होईल?
नाही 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 अशा असं काही होणार नाही, कारण हा जो वार्ड आहे हा नव्याण्णव टक्के मुस्लिम बहुल वार्ड आहे. त्यामुळे मत विभागणी जरी झाली तर शेवटी ते त्यांच्या हिशोबाने त्यांची ताकद लावणार आहे, आम्ही आमच्या हिशोबाने आमची ताकद लावणार आहे. परंतु लोकांचा जो कौल ज्यांच्याकडे असेल तोच निवडून येणार आहे. शेवटी लोक उमेदवारांचं बॅकग्राऊंड बघणार आहे, उमेदवार कोणत्या क्वालिटीचा आहे, उमेदवार हत्यार टाकणार आहे का लंबी रेतचा घोडा आहे, हे लोक शेवटी बघणार आहेत. तर त्यात आज लोकांना क्वालिटी पाहिजे, क्वांटिटी नको आहे. त्यामुळे लोक जे निर्णय घेणार आहे ते आमच्या बाजूने घेणार आहे याची आम्हाला खात्री आहे. त्यामुळे मत विभागणीचा काही परिणाम वगैरे आमच्यावर होणार नाही याची आम्हाला खात्री आहे.
अ, निवडणूक आले का एकमेकांवर टीका होतात. विरोधकांकडून येणाऱ्या आरोपांना व किंवा टीकेला आपण कशा पद्धतीने उत्तर देणार?
आता निवडणूक आली तर लोक जे आहे, काही लोक आमच्या विरोधात बोलणार, काही लोक आमच्या बाजूने बोलणार, हे चालत राहणार आहे. शेवटी ही लोकशाही आहे, सगळ्यांना बोलण्याचा अधिकार आहे. तर त्या हिशोबाने लोक बोलणार आहे, परंतु त्यांना प्रत्युत्तर देण्यापेक्षा साजेसं असं उत्तर देणं, जे अपेक्षित आहे तसं उत्तर देणं अपेक्षित लोकांना आहे. त्यामुळे काही बोलून किंवा लोकांना भावनिक करून जोरजोरात बोलून ते दाबायचा प्रयत्न लोक करतात, परंतु ते काम आम्ही करत नाही. जे खरं आहे ते लोकांसमोर आणा. आमदारांनी काय कामं केली, खासदारांनी काय कामं केली ते बोलण्यापेक्षा तुम्ही पुढं काय करणार आहे, लोकांसाठी तुमच्या काय भावना आहे ते लोकांसमोर व्यक्त होणे गरजेचं आहे. जर आमदारांनी कामं जरी केली असली तर ते आमदारांचं कामच आहे. आमदारांनी किंवा खासदारांनी जी कामं केलेली आहे ती शेवटी जनतेने त्यांना निवडून दिलं आणि ते करणं त्यांचं काम आहे. परंतु त्यांचं क्रेडिट जर एखादा कार्यकर्ता घेत असेल तर ते चुकीचं आहे. आणि आमदारांनी जे कामं केली ती कामं करण्यामागची जे हेतू आहे ते हेतू लोकांसमोर आलं पाहिजे. शेवटी ती कामं करण्यामागे लोकांनी जे दोन दोन टक्के खाल्लेले आहे ते बी लोकांसमोर त्यांनी मांडावं अशी आमची अपेक्षा आहे.
अ, प्रभाग दहामध्ये असे कोणते काम प्रलंबित आहेत ज्यांना आपण प्राधान्याने पूर्ण करायला इच्छुक आहात?
आता विशेष म्हणजे प्रभाग दहामध्ये रस्त्याचा प्रॉब्लेम आहे आणि विशेष करून पाण्याचा प्रॉब्लेम वरती शिपाई मूल्यापासून तर खाली कसाई गल्लीपर्यंत पाण्याचा प्रॉब्लेम हे सगळ्यात जास्त आहे आणि आमचं विशेष लक्ष लक्ष पाण्याच्या प्रॉब्लेमकडे असणार आहे आणि येणाऱ्या काळात आम्ही तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. रस्त्याचं जे कॉन्क्रिटीकरण आहे ते अजूनही तुम्ही जाऊन बघू शकता, ते अजूनही कॉन्क्रिटीकरण आमच्या गल्लीमध्ये झालेलं नाही कुठं, तर ते होणं आवश्यक आहे, त्याकडं आम्ही लक्ष देऊ. आणि काही कामं लाईटीची बऱ्यापैकी झालेली आहेत, तर त्याबद्दल काही वाद नाही, परंतु पाण्याचा आणि रस्त्याचा जे प्रॉब्लेम आहे ते अजून तसंच आहे, ते आम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू.
अ, शेवटी प्रभाग दहामधले मतदारांना आपण कोणता संदेश देऊ इच्छितो?
प्रभाग दहामध्ये मतदारांना मी एवढंच संदेश देणार का लोकांनी कॅन्डिडेट हा कोणता आहे, त्याच्या मागचं बॅकग्राऊंड काय आहे, तो किती मोठ्या खानदानाचा आहे किंवा मोठ्या म्हणण्यापेक्षा त्याचं बॅकग्राऊंड किती ब्राईट आहे ते बघणं आवश्यक आहे. आणि डिग्री किंवा तो किती शिकलेला आहे याला मी महत्त्व देत नाही, माझं पर्सनल व्यक्त मत सांगतोय. किती शिकलेला आहे त्याला महत्त्व नाही, त्याची इच्छा लोकांमध्ये काम करायची किती आहे आपल्या संसाराचा त्याग करून त्याची लोकांमध्ये जाण्याची इच्छा किती आहे त्याच्याकडे बघणे आवश्यक आहे. आणि शेवटच्या काळात मला हे पण वाटतंय का पैशाचा भरपूर वापर हा दहा नंबर वार्डात होणार आहे. कोणाचे बजेट खूप मोठमोठे आहे, परंतु आम्ही बजेटला मानत नाही. लोक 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 हेच आमचं बजेट आहे, लोकांचं प्रेम हेच आमचं बजेट आहे. तर मला लोकांना हेच मानायचं आहे का कॅन्डिडेट बघून लोकांनी मतदान करावं, बजेट बघून नाही. आणि विशेष करून मला लोकांना हा संदेश द्यायचा आहे का मुस्लिम समाजात विशेष करून ही भावना लोकांमध्ये आहे की महिला म्हणजे फक्त घरात बसून ठेवण्याची वस्तू आहे, महिलांना बाहेर नेऊन काम करण्याचा काही अधिकार नाही. परंतु हा गैरसमज लोकांचा दूर होणे आजच्या काळात आवश्यक आहे. आई जिजाऊ, झाशी की राणी, रजिया सुलताना असे मोठमोठे उदाहरण आपल्याकडे आहे ज्यांनी समाजात येऊन काम केलेलं आहे आणि समाजात त्यांचं नावलौकिक आहे. तर ते लोकांनी लक्षात ठेवायला पाहिजे आणि स्त्रियांना कमी लेखू नये. आणि आम्हाला हाच संदेश लोकांना द्यायचा आहे का महिला ही लोकांमध्ये येऊन काम करू शकते, क्रांती घडू शकते आणि लोकांमध्ये चेंज आणू शकते. हा उदाहरण आम्हाला लोकांना द्यायचा आहे आणि त्यात आम्ही यशस्वी हे आम्हाला भरोसा आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
सर्वप्रथम नमस्ते, जय शिवराय, अस्सलाम वालेकुम. आज आपण इथं ज्यासाठी जमलेलो आहोत ते म्हणजे प्रभाग क्रमांक दहा मध्ये आम्ही जो आमचा घरचा कॅन्डिडेट दिलेला आहे अफरोज अशफाक शेख, प्रभाग क्रमांक दहा ब सर्वसाधारण महिलांसाठी आम्ही हा उमेदवार दिलेला आहे. आणि विशेषतः आम्ही सर्वात अगोदर वार्डमध्ये सर्वे केला, लोकांशी जाणून घेतलं की आम्ही आमच्या घरचा उमेदवार देऊ का, तर त्यासाठी लोकांनी जो आम्हाला प्रोत्साहन दिला तो अतिशय पॉझिटिव्ह होता. आणि विशेष म्हणजे पापाजीच्या चमडेवाले या घरातली सून जर उमेदवार होत असेल तर आम्ही त्यासाठी सहमत आहोत असा लोकांचा प्रतिसाद होता. आणि त्या प्रतिसादाला बघून आम्ही असा निर्णय घेतला का या वेळेस आपण आपल्या घरातला उमेदवार देऊ आणि तो उमेदवार आम्ही दिलेला आहे. पण विशेष म्हणजे सांगायचं असं काय, पापाचीच्या चमडेवाले ही जी फॅमिली आहे ही खूप मोठी फॅमिली आहे. शिपाई मोहल्ल्यापासून तर अख्ख्या वार्डात ही फॅमिली सगळ्यात मोठी आहे. आणि विशेष म्हणजे प्रभाग दहामध्ये सर्वसाधारण महिलांसाठी हा जो उमेदवार आहे हा म्हणजे थोडक्यात सांगायचं तर लंबी रेस का घोडा ज्याला आपण म्हणतो तो घोडा आहे. कोणासमोर झुकणारा किंवा वाकणारा हा उमेदवार नाही. तर मला लोकांना हीच विनंती करायची आहे की ठेकेदारांना, अफवांना बळी पडू नका. जो उमेदवार तुमच्याकडं पैसे घेऊन येईन त्याचे पैसे घ्या, कारण हा सीझन आहे पैसे कमवायचा. लोकांनी बिंदास त्यांच्याकडून पैसे घ्या, परंतु मतदान करताना विचार करा का आपल्या वार्डाचा विकास कोण करीन, आपल्यासाठी अर्ध्या रात्री कोण येईन. आणि हा जो घर आहे बापा चिचा चमडेवाले, हा चोवीस बाय सेवन हा लोकांसाठी दार उघडे राहणारे. तुम्ही कधी बी आपल्या अडचणी घेऊन येऊ शकता आणि आपल्या समस्या मांडू शकता. आम्ही तुमचे बांधील राहील ही मी तुम्हाला शाश्वती देतो. आणि आमचा प्रभाग दहामध्ये चिन्ह आहे हाताचा पंजा, national sorry Indian Congress party हा आमचा हाताचा पंजा हा आमचा चिन्ह आहे. तरी येत्या दोन तारखेला सगळ्यांनी हाताचा पंजा या चिन्हासमोरील बटन दाबून बटन क्रमांक पाच, महिलांसाठी बटन क्रमांक पाच आणि जेंट्समध्ये बटन क्रमांक दोन आणि आमचे नगराध्यक्ष जे कॅन्डिडेट आहे त्यांचा बटन क्रमांक दोन, नगराध्यक्ष पदाचे कॅन्डिडेट राहीन इसाक कागदी, तसेच जेंट्समध्ये आमचे उमेदवार आहे जमीर अफजल खान कागदी आणि लेडीजमध्ये आमचे उमेदवार आहे अफरोज अशफाक शेख. तर सगळ्यांना ही मायबाप जनतेला विनंती आहे की येत्या दोन तारखेला पंजा, हाताचा पंजा या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला तुमची सेवा करायचं, तुमचा सेवा तुमची सेवा करायची संधी द्या आणि त्या संधीला आम्ही संधीचं सोनं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. धन्यवाद.
अस्सलाम वालेकुम. शेवटी आमच्या मतदार बंधू आणि बंधू आणि भगिनींना आम्ही विनंती करतो की या राजकारणांपासून दूर राहून जे समाजकारण करणारे आहे त्यांच्या त्यांना साथ द्या. कारण माणूस जेव्हा राजकारण करतो तेव्हा व्यवहारिक होतो आणि समाजकारण करणारा लोकांशी भावनिक होऊन त्याचं नातं जोडलेलं असतं. तर मी आमच्या मतदार बंधूंना आणि भगिनींना विनंती करतो की सर्वप्रथम आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार राहीन इसाक खान कागदी, तसेच प्रभाग क्रमांक दहामधील जेंट्स उमेदवार आमचे बंधू जमीर अफजल खान कागदी, तसेच आमच्या वहिनी अफरोज अशफाक शेख यांना प्रचंड बहुमताने विजय करा. आणि आमची निशाणी आहे हाताचा पंजा. आमच्या तिन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा. धन्यवाद.